अजितदादांच्या निधनानंतर कोण होणार पुण्याचे पालकमंत्री? आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर आली आहे. राज्याचे उपमुख्यमंत्री तसेच पुणे जिल्ह्याचे पालकमंत्री अजित पवार यांच्या निधनानं राज्यभर शोककळा पसरली असून राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांना मोठा धक्का बसला आहे. गेल्या अनेक वर्षापासून पुणे जिल्ह्यात पक्षाचा दबदबा असलेल्या आणि जिल्ह्याचे प्रशासकीय तसेच राजकीय काम पाहणाऱ्या अजित पवार यांच्या निधनानंतर आता पुणे जिल्ह्याची राजकीय दिशा कोण सांभाळणार हा प्रश्न राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय बनला आहे. पुणे जिल्ह्यात राष्ट्रवादी काँग्रेसचा दबदबा बऱ्याच वर्षापासून आहे. पक्षाने कालांतराने राज्यभर आपली पकड मजबूत केली असून अनेक मातब्बर नेते तयार केले आहेत. पुणे जिल्ह्यातही पक्षाने पंचायत समितीपासून विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत मोठं यश मिळवलं आहे. प्रशासनावर प्रकट विकासाचा अजेंडा आणि स्थानिक प्रश्न सोडवण्यात अजित पवार यांचा विशेष सहभाग होता. ते दर आठवड्याला जिल्ह्यातील बैठका घेऊन स्थानिक प्रश्नांवर लक्ष ठेवत होते. नेत्यांना मार्गदर्शन करत आणि विकासाच्या कामांना गती देत असत. अजित पवार यांच्या निधनानंतर उपमुख्यमंत्री पदाची जबाबदारी पक्षातील वरिष्ठ नेत्यांकडे जाण्याची चर्चा जोर पकडत आहे. तर पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद कोणास दिलं जाईल यासंबंधी राज्यभर राजकीय चर्चांना गती मिळाली आहे. पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजित पवारांकडे असल्याने आता मुख्यमंत्री आणि पक्ष नेतृत्व कुणाला या जबाबदारीसाठी योग्य समजेल हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.